पांडुरंग हरी पांडुरंग हरी. नमस्कार मंडळी. मंडळी, पंढरीचा पांडुरंगाने अनेक ठिकाणी आपले अस्तित्व मांडून ठेवलेलं आहे. ज्या ज्या लोकांना, सामान्य लोकांना तिथपर्यंत पंढरपुरामध्ये जाऊ शकत नाही काही कारणामुळे किंवा सामान्य माणूस, त्या लोकांसाठी त्या देवाने, भोला पांडुरंगाने अनेक ठिकाणी आपलं प्रत्येकांना सद्बुद्धी देऊन प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी खेडेगावामध्ये लोक राहतात त्या त्या ठिकाणी आपलं अस्तित्व मांडून ठेवलं आहे. कारण की ज्यांना पंढरपूरमध्ये ज्यांना जिथं जायला मिळत नाही तिथं ज्या ठिकाणी आहात तिथनं ते दर्शन घेऊ शकतात. असाच एक आगळावेगळा हा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर आणतो आहे. आमच्या चौकुळमध्ये 10,000 लोकवस्ती आहे, परंतु मंडळी भावभक्तीने भुकेलेले आणि त्या पांडुरंगाला आळवणारे भरपूर आपले भक्तजन वारकरी मंडळी आहे, ग्रामस्थ लोक आहेत. तर असाच एका स्वरूपात मी चाललेलो आहे. आपल्या चौकुळगावामध्ये विठ्ठल मंदिर तीर्थक्षेत्र पण मानलं ते विठ्ठल मंदिर पण आहे. आणि त्या विठ्ठल मंदिरमध्ये अशी लोकांची मोठी लोकांना उमेद आहे की जिथे तिथे जरी नाही गेले तर इथं मात्र मोठा अप्रतिम कार्यक्रम त्या दिवशी केला जातो. तर कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगता होण्यासाठी तिथं मी जाणार आहे, पण त्याच्या अगोदर तिथे साफसफाई म्हणा किंवा इतर काही गोष्टी म्हणा चर्चा करण्यासाठी खास मी तिथं जातो आहे. मला सेवा करायची भरपूर आवड आहे, जनसेवा, या भोला पांडुरंगाची सेवा. तर आता मी तिथं निघालो आहे. तर हा जर माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खरं लाईक, शेअर, कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणि देणार आहे. चला तर आपण वेळ न लावता तिथं जाऊ. मंडळी, विठ्ठलाचं नामस्मरण करता करता आपण विठ्ठल मंदिरपाशी आलेलो आहोत. मंडळी, प्रत्येकाला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला कळस दिसला म्हणजे असं वाटतं की तिथं मंदिर आहे का, आणि ते कळसाचं महत्त्व मोठं आहे. सांगण्याचा उद्देश आहे, ज्यावेळी लाखां 2 लाखांनी पब्लिक पंढरपूरमध्ये असते त्यावेळी प्रत्येक सामान्य लोकांना दर्शन होत नाही. त्या कारणानुसार पांडुरंग हा असा आहे की पांडुरंग कळसामध्ये जाऊन बसतो आणि तिथनं सामान्य लोकांना गरीब धनगराचं दर्शन देतो. तर असं हे उल्लेख कळसाचा आहे. तर आपल्याला आता वेळ न लावता तिथं जायचं आहे आणि तिथं आपल्याला थोडीशी जनसेवा आणि विठ्ठलाची सेवा करायची आहे. चला तर टाईम न लावता आपण पुढे जाऊ. ठीक आहे मंडळी. हे आमचं चौकुळ गावाचं तीर्थक्षेत्र नागझर बोलली जाते आणि त्या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे. म्हणजे भोळा पांडुरंगाचं मंदिर इथं आहे. इथं फार सुंदर आहे. तीर्थक्षेत्र एकदम मानलं जातं चौकुळ गावामध्ये, आंबोली चौकुळ गावामध्ये असे जागृत देवस्थान म्हणून मानलं जातं. आणि त्या ठिकाणी असे वेगवेगळे कार्यक्रम आपले सामान्य लोक, वारकरी आणि जे ज्यांना जिथपर्यंत जाऊ शकत नाही पंढरपुरात ती लोकं इथं सेवा करून आपलं मन तृप्त करून घेतात आणि मनाला प्रसन्न करून घेतात आणि त्या देवाला आळवतात. ठीक आहे मंडळी, तर आता आपण तिथं जाणार आहोत आणि आपल्याला पण थोडंफार तिथं मदत करायची आहे. ठीक आहे मंडळी.
मंडळी, आपण भोळा पांडुरंगाच्या मंदिरापाशी आलेलो आहोत आणि आपल्याला आता दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन घेऊन नंतर देवाची आपल्याला सेवा करायची आहे. आपले जे चाहते लोक आहेत त्यांना पण आपल्याला भेटायचं आहे आणि इथं मनातून आपल्याला थोडंसं ज्यांना देवाची सेवा या सर्व गोष्टी आपल्याला तिथे करायच्या. तर प्रथम आपण वेळ न लावता ते मंदिर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे त्या ठिकाणी मी दर्शन घ्यायला जातो. इथं मला खूप प्रसन्न वाटलं, कारण घरी मी तुम्हाला सांगितलं होतं की नाव घेताही प्रसन्न वाटते, परंतु तिथं आल्यावर काय होते तर सर्व आपण सर्व काही गोष्टी भान ह्या सर्व गोष्टी आपण एक वेगळ्या छंदात असतो, भानात असतो, देवाच्या नामस्मरणामध्ये असतो. तर अशी मला मोठी लौकिकगिरी वाटते की खेडेगावामध्ये सुद्धा एवढे लोक 80-90 वर्षाचे लोक असून सुद्धा एवढे देवाला मानतात, हे मला भरपूर अभिमान होतो. ठीक आहे, म्हणजे तर काही हरकत नाही, आपल्याला टाईम नाही इथं. I am so sorry, मी आता प्रवेश करतोय आणि दर्शन मी पण घेतो, माझ्यासमोर तुम्ही पण घ्या. नावाने मात्र जय श्रीराम प्रभू आणि विठ्ठल रखुमाई बोला, बोलायला विसरू नका, बिलकुल बोलायचं. जय श्रीराम प्रभू विठ्ठल रखुमाई.
एका जनार्दनी संशय
वायपरान पाणी काढून ठेवलं बाहेर, काय वायपरान पाणी भरून ठेवतो.
एका जनार्दनी संशय सांडून
तिथे येतो ना.
दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. स्वमुखे आपण सांगे तो श्री
आता वायपरानच काढूया पाणी बाहेर.
स्वमुखे आपण सांगे तो श्री कृष्ण.
बरोबर काका?
श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.